संजय राऊत यांनी नवनीत राणांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल संजय राऊत यांच्या विरोधात भाजपच्या महिलांनी व कार्यकर्त्यांनी दहिसरमध्ये निषेध आंदोलन केलंय. भाजपा आमदार मनीषा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलेलं असून अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्या विरोधात संजय राऊतांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संजय राऊत यांच्या विरोधात निदर्शने होत आहेत. यातच भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करीत संजय राऊत यांच्या बॅनरवर काळी शाई फेकून घोषणाबाजी केली. तसेच बॅनरवर जोडे देखील मारण्यात आलेली आहेत. आमदार मनीषा चौधरी यांनी यावेळी म्हटलंय की हा अपमान फक्त नवनीत राणांचा नसून सर्व सावित्रीच्या लेकींचा अपमान आहे, असेही यावेळी भाजपा आमदार मनीषा चौधरी यांनी म्हटलंय.
भूमी ही संतांची भूमी, महाराष्ट्राची भूमी ही फुले, आंबेडकर, शिवराय, सावित्रीबाई फुलेंची भूमी. ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आजपर्यंत महिलांचा सन्मान झालेला आहे, नारी शक्तीचा सन्मान झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे. आणि आता आमचे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी ज्या ठिकाणी लोकसभा राज्यसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचं राज्यसभेमध्ये आपलं बिल पास केलं, त्याच लोकसभेमधल्या एक लोकप्रतिनिधी नवनीत राणा यांच्याबद्दल संजय राऊतनी जी खालच्या स्तराची टीका केलेली आहे, हा अपमान नवनीत नारायण राणांचा नसून हा तमाम सावित्रीच्या लेकींचा हा अपमान आहे. आणि ह्याच्या निषेधार्थ दहिसर विधानसभा महिला मोर्चातर्फे संजय राऊतवरती जुते मारायचा कार्यक्रम केला होता.
काय काय आणखी काय केलं?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रत्येक महिलेचा सन्मान करत होते. आज बाळासाहेब जिवंत असते तर आज संजय राऊतला ह्यावरती त्याने कडेलोट केलं असतं. ज्या बाळासाहेबांकडे प्रत्येक महिलेचा सन्मान होत होता, आदर ठेवला जात होता, त्याच बाळासाहेबांच्या उद्धव ठाकरेंच्या ज्यांनी संपूर्ण शिवसेनेचा बिघाड केला असं संजय राऊतांनी आज हा नारी शक्तीचा अपमान केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही हा आज जुतो मारो संजय राऊत का कार्यक्रम केलेला आहे.
का हार दिसत आहे का महा महाविकास आघाडीला? हा सतत असं वक्तव्य केले जात आहे.
दरवेळेला महिलांना अपमानित करणं हे चुकीचं आहे. आणि आज मला सांगावंसं वाटतं की आम्ही ज्या वेळेला एखाद्या महिलेवरती कुठल्याही पक्षाची असो, आम्ही सर्व महिला एकत्र येतो, पण ज्या महिलांचं नेतृत्व करतात, यशोमती ताई असेल, प्रणिती ताई असेल, वर्षाताई असेल, किशोरी पेडणेकर असेल, विद्या चव्हाण आहेत, आज आहेत कुठे? साधा निषेध करू शकत नाही. अरे आपण एक स्त्री आहोत, एक स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला जर साथ दिली तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही अशा न नराधमाचं न बोलण्याची हिंमत होणार नाही. त्यामुळे नारी शक्तीचा अपमान हा उद्धव ठाकरे, शरद पवार ह्यांना भोगावा लागेल.
का संपूर्ण मु- मुंबईत हे अशा प्रकारचा विरोध केला जा- जाणार?
मी माझ्यातर्फे मला मला वाटलं म्हणून मी माझं आंदोलन केलेलं आहे. मुंबईमधील प्रत्येक नारी सन्मानार्थ असं आंदोलन होईल.